नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, सेंद्रिय शेती. आजकाल रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे जमिनीची सुपीकता कमी होत आहे, पाणी आणि अन्न दूषित होत आहे आणि शेतकरी वर्गाला आरोग्यासंबंधी अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या सर्व समस्यांवर उपाय म्हणजेच सेंद्रिय शेती. ही शेती केवळ पर्यावरणपूरक नाही, तर उत्पादन खर्चही कमी करते आणि तुमच्या उत्पन्नात वाढ करते. चला तर मग जाणून घेऊया सेंद्रिय शेतीचे फायदे, तंत्रज्ञान आणि भविष्यातील संधी. सेंद्रिय शेती म्हणजे काय? सेंद्रिय शेती म्हणजे अशी शेती जिथे रासायनिक खतांऐवजी नैसर्गिक खतांचा वापर केला जातो. यामध्ये खालील गोष्टींचा समावेश होतो. नैसर्गिक खतांचा वापर, गांडूळखत, कंपोस्ट खत, शेणखत. रासायनिक कीटकनाशकांऐवजी जैविक कीटकनाशकांचा वापर. जमिनीची सुपीकता राखण्यासाठी आंतरपीक आणि आच्छादन तंत्रज्ञानाचा वापर. नैसर्गिक कीड नियंत्रणासाठी जीवाणू आणि कीटक मित्रांचा उपयोग. सेंद्रिय शेतीचे फायदे. आरोग्यासाठी सुरक्षित. सेंद्रिय शेतीमुळे विषमुक्त अन्न मिळते, जे शेतकरी आणि ग्राहक दोघांसाठीही चांगले असते. जमिनीची सुपीकता टिकून राहते. रासायनिक खतांमुळे जमिनीची गुणवत्ता घसरते, तर सेंद्रिय खतांमुळे सुपीकता वाढते. उत्पादन खर्च कमी होतो. बाजारातील महागडी खते आणि औषधांवर अवलंबून राहण्याची गरज नसते. बाजारात जास्त मागणी. सेंद्रिय अन्नपदार्थांना लोक अधिक पसंती देतात आणि त्यांना अधिक किंमत मिळते. परदेशी निर्यात संधी. भारतातील सेंद्रिय शेती उत्पादने परदेशात निर्यात केली जातात, त्यामुळे शेतकरी लोकांना जास्त उत्पन्न मिळते. सेंद्रिय शेतीसाठी आवश्यक तंत्रज्ञान आणि घटक. सेंद्रिय शेती यशस्वी करण्यासाठी कोणकोणती तंत्रे आणि घटक आवश्यक आहेत ते पाहूया. सेंद्रिय खत निर्मिती. गांडूळखत, निंबोळी अर्क, पंचगव्य खत. सेंद्रिय कीटकनाशक. दशपर्णी अर्क, निंबोळी तेल, जीवामृत. शेतीतील आंतरपीक पद्धत. विविध प्रकारची पिके एकत्र घेतल्याने जमिनीतील पोषणमूल्ये टिकून राहतात. पाणी व्यवस्थापन. ठिबक सिंचन, मल्चिंग, आच्छादन यांसारख्या आधुनिक पद्धतींचा अवलंब. सेंद्रिय शेतीला चालना देणाऱ्या सरकारी योजना. सरकारने सेंद्रिय शेतीला चालना देण्यासाठी विविध योजना सुरू केल्या आहेत.
राष्ट्रीय सेंद्रिय शेती योजना, नॅशनल ऑर्गॅनिक फार्मिंग स्कीम, परंपरागत शेती विकास योजना, जैविक शेती मिशन, ऑर्गॅनिक फार्मिंग मिशन, सेंद्रिय उत्पादन निर्यात प्रोत्साहन योजना. शेतकरी या योजनांचा लाभ घेऊन अनुदान, प्रशिक्षण आणि मार्केटिंगच्या संधी मिळवू शकतात. सेंद्रिय शेतीसाठी विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे आणि अर्ज कुठे करायचा याची सविस्तर माहिती पाहूयात. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पत्ता प्रमाणपत्र, निवासाचा पुरावा, रेशन कार्ड, वीज बिल, उत्पन्न प्रमाणपत्र, आर्थिक स्थिती दर्शविणारे प्रमाणपत्र, वय प्रमाणपत्र, जन्मतारीख दर्शविणारे प्रमाणपत्र, जमिनीचे कागदपत्रे, शेतीच्या जमिनीची मालकी किंवा भाडेकराचे दस्तऐवज, बँक खाते तपशील, बँक पासबुकची प्रत किंवा रद्द केलेला चेक, पासपोर्ट आकाराचे छायाचित्र, अर्जदाराचे नवीन फोटो, वार्षिक पीक पद्धतीचा तपशील, शेतीत घेतल्या जाणाऱ्या पिकांचा वार्षिक आराखडा, शेताचा नकाशा, शेतीच्या जमिनीचा नकाशा किंवा आराखडा, माती आणि पाण्याचा विश्लेषण अहवाल, शेतीतील माती आणि पाण्याचे परीक्षण अहवाल. अर्ज करण्याची प्रक्रिया. स्थानिक कृषी विभागाशी संपर्क साधा. आपल्या तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील कृषी कार्यालयात भेट द्या आणि सेंद्रिय शेतीसाठी उपलब्ध योजनांची माहिती मिळवा. आवश्यक कागदपत्रे तयार करा. वरील सर्व कागदपत्रांची प्रत तयार ठेवा. अर्जाचा फॉर्म भरा. संबंधित योजनेचा अर्ज फॉर्म मिळवा आणि त्यातील सर्व माहिती नीट भरा. कागदपत्रे संलग्न करा. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रांच्या प्रती जोडाव्यात. अर्ज सादर करा. पूर्ण भरलेला अर्ज आणि कागदपत्रे स्थानिक कृषी कार्यालयात जमा करा. पडताळणी प्रक्रिया. कृषी विभागाचे अधिकारी तुमच्या अर्जाची आणि कागदपत्रांची तपासणी करतील. मंजुरी आणि अनुदान. अर्ज मंजूर झाल्यास तुम्हाला सेंद्रिय शेतीसाठी आवश्यक प्रशिक्षण, प्रमाणपत्रे आणि अनुदान मिळू शकते. अधिक माहितीसाठी आपल्या राज्याच्या कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या किंवा स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधा. यशस्वी सेंद्रिय शेतकरी लोकांचे अनुभव. चला जाणून घेऊया काही यशस्वी सेंद्रिय शेतकरी लोकांचे अनुभव. एक शेतकरी उदाहरण. महाराष्ट्रातील एका शेतकऱ्याने सेंद्रिय शेतीच्या मदतीने रासायनिक शेतीपेक्षा 30% अधिक नफा कमावला. आणखी एक उदाहरण, एका शेतकऱ्याने परदेशात सेंद्रिय पालेभाज्या निर्यात करून मोठे उत्पन्न मिळवले. हे दाखवून द्या की सेंद्रिय शेतीमुळे शेतकरी समृद्ध होऊ शकतात.
शेतकरी मित्रांनो, सेंद्रिय शेती ही भविष्यातील गरज आहे. ती पर्यावरणपूरक आहे. उत्पादनाचा खर्च कमी करते. आरोग्यासाठी लाभदायक आहे. जास्त उत्पन्न मिळवून देते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या शेतातील अनुभव आणि प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा, आम्ही त्यावर व्हिडिओ बनवू.